गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना आनंदाची, सौख्याची, समाधानाची आणि निरोगी आयुष्याची जावं हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लक्ष्मीपूजन नेमकं कोणत्या तारखेला करायचं आहे, कोणत्या दिवशी करायचं आहे, नेमकं वीस तारखेला की एकवीस तारखेला, कधी करायचं आहे, शुभमुहूर्त काय आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला अशा काही दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या करायच्या आहे ज्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ थ्रू सांगणार आहे की ज्याने अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरात सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, घरात एकोपा राहण्यासाठी, अगदी अशा प्रत्येक गोष्टीसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये दोन तीन महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. तर ते तुम्ही नक्की आवर्जून करा. पण ते उपाय कोणते आहे त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या गोष्टींची माहिती मिळेल. चला आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दिवाळी सणांचा राजा दिवाळी. देशभरात दिवाळीचा सण हा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. दिवाळी हा आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. आता पाच दिवसाची ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी आणत असते आणि याच पाच दिवसांमध्ये लक्ष्मीपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते आणि आता ह्या वेळेसचे लक्ष्मीपूजन आहे ते नेमकं कधी आहे, कधी करायचं आहे, तर बघा, अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केले जाते. आता लक्ष्मीपूजनाचा काळ हा प्रदोष काळ असतो, म्हणजे सूर्यास्तानंतरचा जो काळ आहे त्याच वेळेला आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं असतं. तर हा जवळपास दोन ते अडीच तासाचा कालावधी असणार आहे आणि या कालावधीमध्ये अमावस्या असणं देखील खूप महत्त्वाचं आहे आणि याच कालावधीमध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन देखील करायचं आहे, कारण की सर्वात मोठं लक्ष्मीपूजन असतं दिवाळीचं. तर आता तारीख बघा काय आहे, वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी अमावस्या चालू होणार आहे. तर ती संपणार आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला रात्री सायंकाळी साय पाच वाजून चोपन्न मिनिटाला संपणार आहे. तर आपल्याला जी अमावस्या सॉरी आपल्याला जे लक्ष्मीपूजन करायचं आहे तर ते एकवीस ऑक्टोबर म्हणजेच मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून शुभमुहूर्त चालू होणार आहे. तर तो आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या शुभमुहूर्तावरच आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे, कारण की सूर्यास्ताला सॉरी सूर्योदयाला जी अमावस्या असते तीच तिथी पकडली जाते आणि म्हणून जरी वीसच्या रात वीसच्या सायं दुपारी अमावस्या लागणार आहे तरी देखील ती मेन मानली जात आहे एकवीस ऑक्टोबरला. म्हणून आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे एकवीस ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून ते आठ वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर बघा आता का करतात बरं लक्ष्मीपूजन दिवाळीत? तर अश्विन वद्य अमावस्येला लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आहे आणि या दिवशी बलीच्या बंदिवासातून लक्ष्मीची सुटका झाली होती आणि त्याच आनंदात लक्ष्मीचं पूजन केलं जातं, अशी एक आख्यायिका आहे. आता बघा, लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरात नेहमी राहावे यासाठी मनोभावे लक्ष्मीपूजन केले जाते आणि याच कारणामुळे व्यापारी लोकही या दिवशी त्यांच्या कामाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन करतात. दिवाळीत लक्ष्मीपूजन का केलं जाते याबाबतची आता आपल्याला आख्यायिका कळालेली आहे. तर महत्त्वाचे उपाय काय करायचे आहे ते सर्वप्रथम आपल्याला वीस ऑक्टोबर एकवीस, खरं तर मी सांगितलं होतं की पाच दिवसामध्ये आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्याच आहे, पण अजूनही जर कोणी नसेल केल्या तर आता हे दोन दिवस खूप महत्त्वाचे आहे, कारण की अमावस्या प्रारंभ होणार आहे. म्हणून एकवीस ऑक्टोबरला आपल्याला सगळ्यात पहिले सकाळी लवकर उठून आपल्या सगळे दरवाजे पुसायचे आहे, त्याच्यावर स्व-, स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवानी काढा, हळदीने काढा, स्वस्तिक काढायचा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. सगळ्यात पहिले उंबरठ्याचीच पूजा करायची आहे, कारण की लक्ष्मीचा प्रवेश हा मुख्य दरवाजामधूनच होतो आणि तो दरवाजा आपल्याला सुशोभित करायचा आहे. धूपदीप लावून पुष्प अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. आपले रोजचे देव स्नान करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या आपल्याला आपली तिजोरी देखील स्वच्छ करायची आहे. आधीच नाही करायची बरं, उद्याच लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच आपल्याला हे काम करायचं आहे. तर उद्या आपली तिजोरी स्वच्छ करायची आहे. तिजोरीमध्ये आपले जे पण काही दागदागिने आहेत, पैसे आहेत ते बाहेर काढून त्याचा जो चोर कप कोपरा असतो तो स्वच्छ गोमित्र टाकून स्वच्छ करायचा आहे. आणि तिजोरीचं शक्यतो हे लक्षात घ्या आणि याची काळजी घ्या की तिजोरीचं तोंड हे नेहमी उत्तरेकडेच असलेलं पाहिजे. आता उत्तरेकडं का असावं, तर उत्तरेकडं की उत्तर उत्तर आपली प्रगती व्हावी, हाती घेतल्या प्रत्येक कामात आपल्याला यश यावं आणि त्या प्राप्त लक्ष्मीमध्ये आणखी भर पडावी. बघा, शेवटी कष्टाला पर्याय नसतो आणि मेहनतीचा, प्रामाणिकपणाचा जो पैसा असतो, जी लक्ष्मी असते तिला मरणच नसतं. शेवटी कष्ट तर आपल्याला करायचेच आहे, त्याला नशिबाची साथ लागते आणि देवदेवतांचा आशीर्वाद देखील तेवढाच लागतो. शेवटी आपले कर्म, आपले कष्ट, आपला प्रामाणिकपणा ह्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात. म्हणून तिजोरी स्वच्छ करायची, गोमित्र टाकून तिजोरी स्वच्छ करायची आहे. आपल्या तिजोरीची स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावरती स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतर तिजोरीमध्ये हळदी कुंकू लावून त्याची पूजा करायची, अगरबत्ती लावून धूपधीप लावून ओवाळायचं, औक्षण करायचं आपल्या तिजोरीचं देखील, पुष्प अर्पण करायचं आणि तिजोरी थो-, थोड्या वेळ ती त्याच्यातलं सगळं निगेटिव्हिटी जाऊ द्यायची बाहेर. तिजोरी झाल्याच्या नंतर आपण जे दागदागिन्याचे पैसे ठेवले आहेत ते देवघरात आपल्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ठेवायचे, त्याची देखील पूजा करायची, त्याला देखील पुष्प अर्पण करायचं, धूपधीप लावायचं. अशा प्रकारे आपल्या त्या पैशांची, नवीन येणाऱ्या पैशांची देखील पूजा करायची आहे. आणि सगळं झाल्याच्या नंतर आपल्याला एक लक्ष्मी पोटली तयार करायची आहे. आता हा दुसरा उपाय सांगत आहे मी की लक्ष्मीची पोटली कशी तयार करणार. एक लाल कोरं वस्त्र घ्यायचं, त्या वस्त्रामध्ये आपल्याला पाच लवंगा, पाच इलायची, पाच कवड्या, पाच गोमती चक्र, त्यानंतर थोडेसे धने असं आपल्याला टाकायचं आहे.
आणि त्या ज्या कवड्या असणार आहे आपल्या, थोडीशी अक्षदा टाका, त्याला हळदी कुंकू लावून त्याची पूजा करा, अक्षदा टाका. तुमच्याकडे जर चांदीचं नाणं असेल तर तुम्ही चांदीचं नाणं टाका, नसेल जरुरी नाही आहे की लगेच जाऊन आणि आणायचंच म्हणून. बघा, यथाशक्ती यथाभक्ती आपण आपले उपाय करायचे असतात. तर एक रुपयाचं नाणं असेल, दहा रुपयाचं कॉईन असेल, कॉईन असेल तरी चालेल, कारण की आपली मेन लक्ष्मी तर तीच आहे, तर ती टाकायची आहे. त्याची हळदी कुंकू धूपधीप लावून पूजा करायची, पुष्प अर्पण करायची, ती आपल्याला आपल्या लक्ष्मीपूजनामध्ये ठेवायची आहे. आता फक्त ठेवायची आणि बांधून लगेच ठेवून द्यायची का, तर नाही, त्याच्यावरती सेवा करायची आहे. सेवा काय करायची, तर सोळा वेळा श्री सुक्तम घ्यायचं आहे, एक वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र झाल्याच्या नंतर विष्णू गायत्री मंत्र घ्यायचा आहे. जसं की ओम नमो नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहे तन्नो विष्णू प्रचोदयात. कुबेर मंत्र म्हणायचं आहे. सगळं नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळे मंत्र ए टू झेड दिलेले आहेत, तुम्ही ते म्हणा. नसेल तुमच्याकडे नित्यसेवाचं पुस्तक तर यूट्यूबला सर्च करा, गुगलला सर्च करा, तुम्हाला आरामात मिळून जाईल. तरी पण मी तुम्हाला सांगते बघा, आता कुबेर मंत्र कोणता आहे? ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. हा आहे कुबेर मंत्र, महालक्ष्मीचा मंत्र, कमलात्मक मंत्र. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्धम प्रसिद्धम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्रम घ्यायचा आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा आहे. जसं की मी सांगितलं की ना नारायणाचा मंत्र म्हणायचा आहे ओम नमो भगवती वासुदेवाय. गीतेचा पंधरावा अध्याय घ्यायचा आहे, गीतेची अठरा नावे घ्यायची आहे. अशी सेवा आपल्याला करायची आहे. व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, अगदी ह्या सेवा बारा जरी वाजले तरी करायचं, कारण की लक्ष्मीपूजन हे वर्षातनं एकदाच येतं. झोप तर आपली रोजचीच असते, पण ह्या सेवेतूनच आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान माता लक्ष्मीचा वास राहत असतो आणि आपल्या घरात सगळी तिळतिळ निगेटिव्हिटी नष्ट होऊन पॉझिटिव्हिटी प्रसन्नता राहत असते. म्हणून सेवेला खूप महत्त्व आहे. सेवा करण्यामध्ये परत परत सेवा करण्यात कंजूसी अजिबात करायची नाही, बरोबर सेवा करायची. आणि ती सेवा झाल्याच्या नंतर ती लक्ष्मीची जी आपण जी पोटली तयार केलेली आहे तिला ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असं म्हणत म्हणत ती पोटली बांधायची आहे आणि रात्री येऊन आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. सकाळी नंतर उत्तर पूजेच्या वेळेस आपलं सगळं सोनं वगैरे उचलून आपण आपल्या तिजोरीमध्ये व्यवस्थित जाऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे दोन तीन उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात एक सांगायचं विसरले की उद्या कोहळं बांधायला विसरू नका. आपल्या घराच्या बाहेर जरी तुम्ही कोहळं काल बांधलेलं असेल, परवा बांधलेलं असेल, पण अमावस्येच्या शुभमुहूर्तावरच कोहळं आणायचं, त्याच्यावरती कुंकू आणि स्वस्तिक काढायची, गोरक्ष गोरक्ष मंत्राचा अकरा वेळा नामस्मरण करायचं आणि ते कोहळं आपल्याला आपल्या दाराच्या बाहेर लावायचंच आहे. असे महत्त्वाचे तीन ते चार उपाय तुम्ही उद्या करा. बाकी काही नाही केलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, पण ह्या हे उपाय आवर्जून करा. आणि आवडली असेल माहिती स्वतःपर्यंत सीमित ठेवू नका.
भरपूर लोकांना शेअर करा जेणेकरून सगळ्यांना ह्या माहितीचा लाभ मिळेल. आणि खरंच जर कोणी अडचणीमध्ये असेल तर हे उपाय करून त्याची अडचण दूर होऊन एक आपल्या हातून देखील चांगलं कर्म होईल आणि याचा आपल्याला खूप मोठी खुशी होते. जेव्हा आपल्यामुळे कोणाचं दुःख नाहीसं होतं ना, यासारखी मोठी सेवा आणि यासारखं मोठं कर्म कुठेच नाही आहे. म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही सेवा, हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ घेता येईल. पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.